आपल्या शहरामध्ये 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन 21, 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी होत आहे. त्या निमित्ताने आतापर्यंत वेगवेगळ्या घोषणा आपण या माध्यमातून केलेल्या आहेत. आज एक नवीन एक घोषणा या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण आले सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं मी स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा, मुख्य संयोजक प्राध्यापिका प्रतिमा परदेशीताई या सुरुवात करतील अशी मी त्यांना विनंती.
19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन संभाजीनगर औरंगाबादमध्ये 21, 22, 23 <clears throat> February रोजी आमखास मैदाना येथे होत आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अशोक राणा हे यांची घोषणा आधी झालेली आहे. आज या संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी उत्तर प्रदेशच्या रामनगरमधून डॉक्टर कवल भारती हे येणार आहेत. कवल भारती यांनी आजपर्यंत साधारणतः 94 समीक्षेची साहित्याची पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांचं शिक्षण MA पर्यंत हे हिंदी भाषेमधनं झालं आणि हिंदीमधल्या ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक, विचारवंत म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं आज उद्घाटक म्हणून इथे नाव घोषित करताना आम्हाला मनापासून आनंद होतोय. याचं कारण 1953 सालापासून जन्म झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यापासून आजपर्यंत त्यांनी साहित्याची सेवा केली आणि विद्रोही साहित्य हे जन्माला घातलेलं आहे. एक आंबेडकरवादी समीक्षक, अनुवादक म्हणून ते देशामध्ये प्रसिद्ध आहेत. दलित कवितेचा संघर्ष, दलित साहित्याची संकल्पना, संत रविदासांवरचं एक विश्लेषणात्मक, आंबेडकरी विचारांचे 3 अध्याय नावाचा एक त्यांचा ग्रंथ, आंबेडकर एक पुनर्मूल्यांकन, सीता एक विद्रोही स्त्री, जाती आणि राष्ट्र अशा एकूण 32 पुस्तकांचं लेखन हे त्यांच्या हातून झालेलं आहे. आणि हिंदी साहित्य जगतातून ब्राह्मणी पितृसत्ताक मूल्यांच्या विरोधात समतावादी पद्धतीनं लेखन करणारे कवल भारती हे 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्यांनी जसे अनेक ग्रंथ लिहिले तसंच अनुवाद करणं एक महत्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. विशेषतः इंग्रजी भाषेतल्या विद्रोही साहित्यकृती त्यांनी हिंदीतून अनुवादित केलेल्या आहेत. भारतातील चांभार आणि दलित आंदोलन याच्यावर त्यांचं संशोधन आहे, लेखन आहे. त्यांना देशामधले महत्वाचे असे 3 पुरस्कार आजपर्यंत जाहीर झालेले आहेत. त्यातला 2015 साली त्यांना हिंदी साहित्य अकादमीचा सन्मान हा प्राप्त झालेला आहे. 1996 मध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाचा राष्ट्रीय पुरस्कार कवल भारती यांना प्राप्त झालेला आहे आणि 2001 मध्ये भीमरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं गेलेलं होतं. विद्रोहींनी आजपर्यंत वैशिष्ट्यपूर्ण असे उद्घाटक बोलवलेत. विशेषतः परराज्यातून हिंदी भाषिक उद्घाटक ही आमची एक परंपरा राहिलेली आहे. डॉक्टर एजाज अहमद असतील, असगर वजाहत असतील किंवा इथंच संमेलन झालं तेव्हा एजाज अहमद आले होते. त्याच पद्धतीनं डॉक्टर उमा चक्रवर्ती, सुशीला टाकबवरे अशी एक हिंदीतून लिहिणाऱ्यांना विद्रोहीनं सन्मानित केलेलं होतं. आणि आजही उत्तर प्रदेशमधून आंबेडकरवादी ज्येष्ठ साहित्यिक कवल भारती यांना आम्ही पाचारण केलेलं आहे आणि त्यांनी इथे येण्याचं मान्य केलेलं आहे. 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन वैशिष्ट्यपूर्णरित्या आम्ही त्यांच्या हस्ते करणार आहोत.
संमेलनाची कॅम्पेनिंग कशा पद्धतीने सुरू आहे, आपण जनमानसात जात आहात, कसा प्रतिसाद आहे, काय सांगा?
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आपल्या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये हे संमेलन 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 रोजी आमखास मैदानावर होत आहे आणि त्या संमेलनाच्या तयारीसाठी आम्ही गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून त्या तयारीसाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहोत. त्याच्यामध्ये या ठिकाणी शहरातल्या सगळ्या अनेक मान्यवरांच्या बैठका आम्ही वेळोवेळी याच आमच्या कार्यालयामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांवर आम्ही दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही महत्त्वाचा जो प्रचाराचा भाग आहे, विद्रोही या संमेलनाचं, विद्रोही अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनाचं जे वैशिष्ट्य आहे की ज्या ज्या शहरामध्ये हे संमेलन होते त्या शहरामध्ये आम्ही जो ब्रीद वाक्य आहे किंवा या संमेलनाची टॅगलाईन आहे की मुठभर धान्य आणि 1 रुपया विद्रोहीसाठी, त्या या प्रचार आणि प्रसाराचा हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही सातत्यानं जात आहोत. आपल्या शहराच्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही ही जी योजना आहे, ही प्रचार फेरी आहे आणि याच्या मागचा उद्देशच आहे की इथल्या सर्वसामान्य माणसाला या संमेलनामध्ये जुळवून घ्यायचं आहे आणि म्हणून आम्ही वस्तीमध्ये जाऊन त्याच्या दारावर जाऊन आम्ही त्याला एक मूठ धान्य आणि 1 रुपया मागतो आणि त्याला आम्ही विनंती करतो की तू या संमेलनामध्ये सहभागी व्हायचा आहे. अशा वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही ही योजना राबवलेली आहे. त्याच्यामुळे त्या माध्यमातून आमचा प्रचार सातत्यानं सुरू आहे आणि वेगवेगळ्या सध्या जे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या सगळ्या माध्यमातून प्रतिमा परदेशी मॅडम असतील, किशोर ढमाले सर असतील, यांच्या वेगवेगळ्या मुलाखती आम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत जात आहोत. आणि आमचे जे अध्यक्ष आहेत या संमेलनाचे डॉक्टर अशोक राणा यांचे महाराष्ट्रभर सत्कार चालू आहे. कारण त्यांचं नागपूरपासून जो सत्कार सुरू झाला तो काल अमळनेरपर्यंत होता. म्हणजे महाराष्ट्रातल्या नागपूर असेल, अमरावती असेल, नांदेड असेल, लातूर, उदगीर, सोलापूर आणि अमळनेर, धुळे, आता आपलं जालना आणि परभणीमध्ये त्यांचे सत्कार होत आहेत आणि त्या माध्यमातून आणि त्यांचे मोठ्या प्रमाणात सत्कार होत आहेत आणि हे सत्काराच्या माध्यमातून आमच्या विद्रोही साहित्य संमेलनाचा प्रचार हा महाराष्ट्रभर होतो आहे. त्यामुळे प्रचाराच्या अशा वेगवेगळ्या आमच्या हे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.